ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
माणसांसाठी विमान नाहीये. तर मस्तपैकी अरेंजमेंट केलेली आहे लहान लेकरांसाठी यावर्षी सुद्धा. तर पुन्हा हे सुद्धा बघू शकता तुम्ही, लहान लेकरांसाठीच गाड्यांचं आहे. लहान लेकरांची मज्जा असते. कुठलाही उत्सव मेला असो, मग तो परभणी असो, नांदेड असो, कुठल्याही जिल्ह्यातला, लहान लेकरांवर स्पेशल असतं. तर हे सुद्धा बघू शकतात, हे सुद्धा लहान लेकरांचंच स्पेशल, लहान लेकरांसाठीच बसण्यासाठी. बघूत पुढे अजून. तर ही ट्रेन सुद्धा बघू शकतात, एकदम मस्तपैकी सजवलेली आहे. वर वेगवेगळे प्राणी आहेत, लहान लेकरांना आकर्षित करते, हे खूप मस्त आहे. लाइटिंग वगैरे बघू शकता तुम्ही कशी आहे. तर बघूत अजून पुढे काय काय आहे ते. तर इथे सुद्धा बघू शकता तुम्ही लहान लेकरांसाठीच पुन्हा. तर स्पेशली नांदेडचा उत्सव मेला लहान लेकरांसाठी खूप विशेष, भरपूर काही आहे याच्यामध्ये. तर बघूत अजून पुढे. तर हे बघू शकतात, हे वेगवेगळे गेम्स आहेत, बलून वगैरे फोडायचे. तर या प्रत्येक गेमवर काहीतरी असतं स्पेशल गिफ्ट वगैरे. तर हा गेम सगळ्यांनी बघितला असेल, सातही गिलास पाडायचे आणि पन्नास रुपयाचे दोनशे रुपये कमवायचे. तर वेगवेगळे गेम आहेत, हे सुद्धा बघू शकतात. रिंग भेटते तुम्हाला, ती रिंग याच्यावर टाकायची आणि शंभरच्या नोट पन्नासच्या नोट आहे त्याच्यावर, ज्याच्यावर तुमची रिंग पडेल तर ते पैसे तुमचे किंवा एखादी वस्तू घेऊ शकता तुम्ही याच्यातली कुठली सुद्धा. जर कशावर पडलं तर हे एकदम मस्त आहे, जे यंग राहतात त्यांच्यासाठी स्पेशल. तर भाऊ ट्राय करते, बघू शकतात. जर त्याच्यावर जर तुम्ही रिंग व्यवस्थित टाकलात तर ते पैसे तुमचे असतात. तर आज पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवशी थोडा थोडा रिस्पॉन्स वाढत जाणार आहे पुढे चालून. तर जे अजून आले नाही त्यांनी नक्की एकदा व्हिजिट देऊन जा. तर लहान लेकरांच्या डिमांड असतात गाडी वगैरे बघितल्यानंतर. तर आज पहिलाच दिवस आहे, तर हळूहळू फॅमिली येत असतील, तर सर्व सगळ्यांनी नक्की एकदा व्हिजिट. तर हे बघू शकतात, पाच बॉलमध्ये ग्लास पाडायचे आणि पैसे कमवायचे. तर बघूत अजून पुढे काय काय. तर हे सुद्धा टेडी बिअर वगैरे बघू शकतात, एकदम लहान मुलांसाठी स्पेशल. तर सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या.
हे बघू शकतात, हे संपूर्ण स्टॉल आहेत मेल्यामधले. तर अजून नव्वद टक्के स्टॉल बंद आहेत, अं, ज्यांचं बांधकाम बाकी आहे, बांधकाम झालेले पण सामान वगैरे काहीच नाही. तर बघू शकतात, हे एक स्टॉल चालू आहे, Pooja book fair, Pooja book centre. तर हे संपूर्ण या साईडला स्टॉल आहेत मागच्या साईडने. तर या साईडला बघू शकतात, अजून बरेच स्टॉल बंद आहेत, ओपन सुद्धा झाले नाहीत. तर हे बघू शकतात, पापडचे वगैरे स्टॉल आहेत घरगुती. आत्ता तर माल भरपूर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, संपूर्ण बाहेर माल आहे जे या दुकानांमध्ये खचाखच भरेल अं, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये. तर ओपनिंग लवकरच सुरुवात केली आणि बरेच स्टॉल अजून बाकी आहेत जे आलेले नाहीत. तर बघू शकता, दूर दूरपर्यंत हे काय स्टॉलचे आत्ता सुद्धा लावून.